श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो, कारण या महिन्यामध्ये नवीन वर्षाची सुरुवात होते आणि त्याचबरोबर या महिन्यामध्ये वेगवेगळे सण देखील साजरे केले जातात. गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, त्याचबरोबर नवरात्र हे सर्व सण ह्याच महिन्यामध्ये साजरे केले जातात. त्यामुळे हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. म्हणूनच या महिन्याच्या येणाऱ्या अमावस्या ही देखील अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जाते. तर पहा, ही अमावस्या जी तिथी आहे तर ती सात मे मंगळवारी म्हणजे काल सुरू झालेली आहे. काल अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी ही तिथी सुरू झालेली आहे आणि आज सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत ती समाप्त होणार आहे. जरी ही तिथी काल चालू झालेली असली तरीसुद्धा ही अमावस्या तिथी जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार ही साजरी केली जाते. त्यामुळे पहा, ही तिथी सूर्याने पाहिलेली आहे. त्यामुळे आपल्याला जे काही व्रत करायचे आहे, जे काही पूजा, उपवास आणि जे काही आपण उपाय करत आहोत तर ते सुद्धा आजच्या दिवशी आपल्याला करायचे आहे. तर यामुळेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय मी सांगणार आहे. आज संध्याकाळी कापरासोबत आपल्याला अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापरासोबत जाळली तर आपल्या घरातील इडापिडा, दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये जर कुणाला कुणा कुणाचा नजरदोष लागलेला असेल, इडापिडा असेल किंवा करणीबाधा झालेली असेल किंवा आपल्या घराची प्रगती होत नसेल तर आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला कधी करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी सहाच्या नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. पहा, तुम्हाला हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा लगेच घराच्या बाहेर निघून जात असेल, म्हणजे घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आजारपण पसरलेला आहे, तो पैसा जो आहे तर तो आजारपणातच निघून जात आहे, तर अशा पद्धतीचं वातावरण तुमच्या घरामध्ये असेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करत आहात, परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. तुमच्या घरामध्ये काही इडापिडा आहे, काही दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहे, दारिद्र्य आहे, किंवा तुमच्या घराला कोणीतरी करणी बाधा केलेली आहे किंवा नजर दोष लावलेला आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. घरामध्ये भांडणं होत असेल, कलह होत असेल, घ पैशाला पैसा टिकत नसेल, या सर्व गोष्टींच्या तुम्हाला जर अडचणी जाणवत असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये कसलीही समस्या असू द्या, त्यावरती हा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या सर्व समस्या, सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील. त्यामुळे पहा, अमावस्याला, प्रत्येक अमावस्येला तुम्हाला असा हा एक उपाय करायचा आहे. आ उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही जे कापूर जळायचं भांडं वापरता ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तर ते भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. यानंतर या तांदळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. ह्या क कापराच्या वड्या ठेवल्यानंतर त्यावरती तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तुम्हाला अर्धा चम्मच टाकायचं आहे. आता बघा, तुम्हाला दोन लवंग घ्यायचे आहेत. लवंग ह्या तुटल्या फुटलेल्या न घेता व्यवस्थित आणि फुल असणाऱ्या घ्यायच्या आहेत. दोन वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या वेलची देखील तुम्हाला चांगल्या घ्यायच्या आहेत. हिरव्या वेलची ज्या असतात त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडीशी जी पिवळी मोहरी आहे तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे, त्या भांड्यामध्ये टाकायची नाही. बाकी सर्व वस्तू तुम्हाला भांड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि ह्या पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि काळे तीळ हे तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. पिवळी मोहरी आणि काळे तीळ हे हातामध्ये घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. तर ह्या दोन वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांना तुम्हाला पूर्व पश्चिम बसवायचं आहे किंवा उभा करू शकता. तर त्यांच्यावरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत, तर मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात सात वेळा ह्या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू हातामधल्या आहेत तर त्या त्या कापरांच्या वड्यावरती टाकायच्या आहेत. हे भांडं घेऊन तुम्हाला देवघरामध्ये जायचं आहे, देवघरामध्ये प्रज्वलित करायचं आहे, थोडा वेळ तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे. जर तुमच्याकडे गौरी असेल तर ती गौरीसुद्धा तुम्ही ह्या अमावस्येच्या दिवशी त्यामध्ये जाळू शकता. कारण अमावस्या दिवशी जर आपण घरामध्ये गौरी जाळली तर घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ह्यासुद्धा दूर होऊन जातात. नसेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही, जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्याच वस्तू घ्या आणि त्या वस्तू प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते भांडं आपल्या पूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. घरातील प्रत्येक रूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये तुम्हाला हे भांडं फिरवायचं आहे. नंतर ह्या वस्तू घरामध्ये फिरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा जो मेन दरवाजा आहे, उंबरठा आहे, त्या उंबरठ्या मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरातूनच आतमध्ये येत असतात, मुख्य दरवाजातूनच आतमध्ये येत असतात, जो उंबरठा आहे तिथूनच आतमध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला त्या उंबरठ्यावरती ह्या वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून बाहेरची नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही. आपल्याला जे काही घरातली नकारात्मकता आहे ती सुद्धा घराच्या बाहेर निघून जाईल. त्याचबरोबर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे आपल्याला आपल्या घराचे खिडक्या दरवाजे आहे सुद्धा उघडे ठेवायचे आहेत. हा हे भांडं जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरच ठेवायचं आहे. त्यामुळे पहा, घरामध्ये जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्या सर्व नष्ट होऊन जातात आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्यानंतर शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते सर्व आपल्याला एखाद्या झाडाला घालून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला तुळशीला सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे घातलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व नकारात्मकता, सर्व अडचणी, संकट हे तुमचे दूर होऊन जातील. आणि आमोशा आहे, आमोशाच्या दिवशी हे उपाय करण्याला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय करायला अजिबात चुकवू नका. इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.